हॅलो गाईस, तर आज आम्ही शंकरपाळ्या बनवणार आहोत. तर हे पा मैत्रिणीला बोलवून घेतलेला लता ताई आहेत, त्यांचं पण चॅनल आहे यूट्यूबला, लता रेसिपीज या नावाने. त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. माझी मैत्रीण आहे, त्यांना पण सपोर्ट करा. ही तन्वी पहा दिवाळीसाठी छान तयार झाली आणि आता आम्ही शंकरपाळ्या करायला घेतोय. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, पूर्ण पहा. तर व्हिडिओमध्ये मी दाखवते कशा पद्धतीने आम्ही करतो. हे पहा, इथे मी क शंकरपाळ्या बनवण्यासाठी दूध घेतलेलं आहे. एक वाटी दूध आहे, गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी तूप आहे. तर ही एक वाटी तूप यामध्ये टाकून हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर छान एक मस्त गरम करून घेते, जास्त गरम करायची गरज नाही आहे. थोडंसं हलकंसं गरम झालं का बंद करायचं आहे गॅस. आणि हे मैद्याच्या पिठामध्ये टाकून मैदा छान मळून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे मैदा घेतलेला आहे, मी चाळून घेतलेला आहे मस्त बारीक चाळणीने. इकडं तूप गरम करून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये पिठी साखर टाकते. तर हे पहा, पिठी साखर पण चाळून घ्यायची. तसे तर स्वच्छच असते कारण हे पॅकेटमधली आहे तर, पण तरी पण घ्यायची आपली चाळून, म्हणजे काही कचरा वगैरे असेल तर. तर हे पहा, यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे, पिठी साखर पण टाकलेली आहे, मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आणि आता यामध्ये दूध आणि तूप घालून छान मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं लागेल तसं. स्वतःला. तर हे पहा, असं लागेल तसं थोडं थोडं दूध घालून हे पीठ छान मळून घ्यायचं. आणि जास्त आपल्याला रोजचं जे आपण चपातीचं पीठ मळतो तसं मळायची गरज नाही पडत याला, थोडंसं आबडधोबड मळलं तरी पण चालतं. आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं म्हणजे ते छान पीठ मुरलं जातं. तर हे पहा, असं छान मळून घ्यायचं पीठ, जास्त घट्ट मळायचं नाही, थोडंसं सॉफ्टच ठेवायचं, म्हणजे छान खुसखुशीत होतात शंकरपाळ्या. पहा किती छान सॉफ्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता हे थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, कमीत कमी अर्धा तास तरी छान झाकून ठेवायचं, म्हणजे छान भिजलं जातं पीठ आणि शंकरपाळ्या मस्त छान खुसखुशीत होतात, तुटत नाही काही नाही.
असं छान झाकून ठेवायचं किंवा प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवायचं थोडा वेळ बंद हवेत, हवा बंद डब्यामध्ये एखाद्या. चांगला अर्धा तास झालेला आहे, आम्ही भिजत ठेवलं होतं पीठ, तर पहा मस्त सॉफ्ट झालेलं आहे, किती छान लुसलुशीत झाले पहा. तर आता आम्ही शंकरपाळ्या करायला घेतोय. एक छोटासा उंडा तोडून त्याचे बारीक बारीक गोळे तयार करून, जास्त पातळ लाटायच्या नाही आहेत शंकरपाळ्या, थोड्याशा जाडच ठेवायच्या म्हणजे छान त्या खुसखुशीत बिस्किटासारख्या होतात. नाहीतर जास्तच पातळ केल्या तर त्या जास्तच पातळ केलं तर शंकरपाळ्या अशा कडक होतात, न नरम होत नाहीत अशा मस्त. थोडंसं पोळपाटला तेल लावून घेतलं तरीही चालतं, म्हणजे खाली लागू नये त्यासाठी, किंवा पीठ टाकायचं थोडंसं. गरज लागली तरच खाली तेल लावायचं, नाही तर तेल लावायची गरज पडत नाही, कारण यामध्ये आपण ऑलरेडी तूप टाकलेलं असतं तर खाली लागत नाही सहजासहजी तसं. तर असं पहा मी चपातीसारखं याला फोल्ड करून घेतलेलं आहे. अशाने छान चांगल्या लेअर पडतात, त्यामुळं असं करून घेतलं तरीही चालेल, किंवा कोणी कोणी डायरेक्ट सुद्धा लाटून घेतात. तर हे पहा अशी एवढी जाड मी लाटलेली आहे, जास्त पातळ नाही लाटायची. पहा एवढी जाड ठेवलेली आहे. आणि आता चमच्याने किंवा चाकूने कशाने पण कट करून घ्यायचे. छोट्या छोट्याच करायच्या शंकरपाळ्या, जास्त मोठ्या नाही करायच्या. तर इकडे शंकरपाळ्या बनवत आहे तोपर्यंत तिकडे मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेलही छान गरम झालं आहे आणि आता लगेचच हा बॅच मी तळून घेते.
कसं करायचं, असं ढकलायचं सगळं हळूहळू हळूहळू हळू.
तर चला आता तळून घेते मी. तर पहा इकडं तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे पहा मस्त सुटसुटीत मोकळ्या झालेल्या आहेत, अजिबात चिटकत नाही. तर एक टाकून पाहायची पहिली तेल गरम झाले का नाही. तर पहा तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर अजून टाकते मी यामध्ये. आणि हे शंकरपाळ्या तळताना आहे ना गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, घाई गडबडीत आणि गॅसची फ्लेम हाय करून अजिबात तळायच्या नाही, नाहीतर त्या जळतात आणि आतमधून कच्च्याच राहतात. गॅसची फ्लेम स्लो ठेवून कमी गॅसवरती मस्त बराच वेळ छान खरपूस ब्राऊनसर कलर येईपर्यंत तळत राहायचं. तर हे पहा असे छान बराच वेळ कमी गॅसवर तळून घ्यायच्या. पाच मिनटं लागतात, पाच सात मिनटं लागतात छान तळण्यासाठी. तर हे पहा तळत तळत स्लो फ्लेमवर बराच वेळ मी तळला आहे. पाच सात मिनटं झालेली आहेत आणि छान ब्राऊन कलर आलेला आहे. तर असा कलर आल्यानंतर लगेच काढून घ्यायचा, जास्त पण डार्क कलर नाही येऊ द्यायचा. तर आता मी काढून घेते. तर पहा कशा छान लेअर आलेल्या आहेत, कशा मस्त शंकरपाळ्या फुगलेल्या आहेत, एकदम बिस्किटासारख्या होतात. तर आता मी काढून घेते.
मी दाखव ना.
थांबा. तर हे पहा मित्रांनो, शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत, मस्त खुसखुशीत छान. पहा किती सॉफ्ट झाल्या आहेत आणि किती छान लेअर्स याला आलेले आहेत. तर कशा वाटल्या आमच्या शंकरपाळ्या नक्की व्हिडिओमध्ये सांगा. आवडल्या असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
या लवकर आमचे.